नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपल्या उद्योग जगताची जी आत्ता मालिका सुरू आहे, ज्याच्यामध्ये किर्लोस्कर असतील, चितळे असतील, गणेश निबे असतील, सह्याद्री रुग्णालय असेल, असे मोठे मोठे उद्योगपती तुम्हाला भेटत आहेत. पण मी आज एक खासच मनुष्य तुमच्या भेटीला घेऊन आलो आहे. पण त्याच्या आधी मी ज्या टेंभुर्णीमध्ये उभा आहे ना, काल आम्ही श्री हर्षवर्धन पाटील यांची प्रदीर्घ मुलाखत केली आणि त्यांनी सांगितलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आम्ही ऊस शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणतोय, कारण त्याचं कारण आहे की ऊसाचं क्षेत्र कमी होत चाललं आहे आणि उत्पादकतासुद्धा घटते आहे. आणि म्हणून साखर संघाने श्री शरद पवार यांच्या त्या बारामतीच्या प्रयोगाला मल्टिपल करायचं ठरवलं. अजित पवारांनी 500 कोटी रुपये जे अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली आहे, त्याचा आता आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी वापर करायचा आणि ऊसाचं क्षेत्र वाढवायचं. पण मी आता ज्या टेंभुर्णीमध्ये उभा आहे ना, त्या टेंभुर्णीमध्ये गेली काही वर्ष हे आता जे तुम्ही बघताय ना हा प्रोडक्ट, हा केळी आहे, ही केळी आहे. ह्या केळीचं क्षेत्र वाढलं आहे आणि त्याबरोबरच कोल्ड स्टोरेज वाढलं आहे. तर देशमुख साहेब, मला जरा पुढे या बरं, तुमचा परिचय करून द्या जरा महाराष्ट्राला. नाही आहे तर वेगळं विचारतो मी तुम्हाला, तुमचा परिचय.
मी रावसाहेब देशमुख टेंभुर्णी.
राईट. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी निगडीत आहेत, अनेक वर्ष राजकारणात आहेत. पण मी तुम्हाला मगाशी आपण ऑफ रेकॉर्ड बोलतो म्हणलं की केळीचं क्षेत्र वाढलं, कधीपासून वाढायला सुरुवात झाली?
साधारणतः एक 10 ते 12 वर्षापासून केळीचं क्षेत्र ह्या ठिकाणी वाढलं.
म्हणजे ऊस कमी झाला, केळी वाढली.
ऊस कमी झाला. जी जी.
आणि ऊस कमी होण्याचं कारण म्हणजे ऊसाला भाव नाही म्हणून.
ऊसाला भाव नाही, त्याचबरोबर ऊस शेतीमुळे इथल्या शेतीचा पोत खराब झालेला होता.
हां. हम्म.
वारंवार ऊस करून त्याच्यामध्ये टनेज घटलेलं होतं आणि कारखानदाराचं जे अनियमित बिलं देण्याचं जे प्रमाण आहे त्याला शेतकऱ्यांनी कंटाळून एक दुसरं पीक जे प्रपंचासाठी चांगलं असायला पाहिजे, तर ते केळीच्या माध्यमातून त्यांना ते सापडलं सगळ्यांना आणि ते त्यांनी चांगल्या पद्धतीने वाटलं.
हम्म. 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 आणि तुम्ही मला एका गावाचं आता उदाहरण सांगितलं.
वडवली चांदस गाव.
हां, त्या गावामध्ये किती केळी आहेत?
त्या गावामध्ये जवळ म्हणजे प्रत्येकच गावामध्ये जवळजवळ 25 ते 30% केळीचं क्षेत्र झालेलं आहे.
हां, आणि साधारणतः टनेज काय निघतं आता एकरी?
टनेज एकरी ॲव्हरेज 35 टनापर्यंत शेतकरी काय काय 40 टनापर्यंत पर्यंत काढणारे शेतकरी ह्या भागामध्ये झाले.
फाईन. मी देशमुख साहेबांना यासाठी सुरुवातीलाच घेतलं कारण जे नगदी पीक म्हणून इतर पिकाच्या पर्यायाचा विचार करतात त्यांनी खरोखर डोळे झाकून टेंभुर्णीला या, गावागावामध्ये जा, शेतकऱ्यांचा अनुभव घ्या, त्यांच्या अनुभवातनं तुम्हाला काय वेगळ्या पद्धतीचे प्रयोग करता येतील का ते बघा. कारण ही आता शेती, ही केळी ही आखातात चाललेली आहे. इराण, इराक आणि दुबई ह्या प्रांतात ती जाते. पण मी आता खरोखर तुम्हाला ज्या आवलियाचा उल्लेख करून देणार होता, दत्ता,
नमस्ते.
तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये. तुमचं पूर्ण नाव काय दत्ता?
दत्तात्रय विठ्ठल माळी.
हा, आणि दत्ताचं शिक्षण आहे तब्बल 10वी.
दत्तात्रय विठ्ठल माळी.
<laughs> माझा मित्र दत्ता, 10वी नापास का पास?
नापास.
दहावी नापास. आणि मग दहावी नापास झाल्यावर काय केलं दत्ता?
दहावी नापास झाल्यावर आपल्या इथं टेंभुर्णीमध्येच करमाळा चौकामध्ये पानटपरीमध्ये 30 रुपये हजेरीमध्ये कामाला.
हां हां, 30 रुपये हजेरी. ते घासायचं ते 420 काय मध्ये पानाला चुनाला.
हो, पान नाही, पानाला चुना लावा.
हे किती दिवस काम केलं चुना लावण्याचं?
एक वर्ष 1.5 वर्ष केले.
आणि पुन्हा
नंतर ना तिथून आमच्या इथंच टेंभुर्णीमध्ये एक जण टेम्पोवर किन्नर म्हणून कामाला गेलो.
हां, किती वर्ष काम केलं किन्नर?
किन्नर म्हणून एक वर्षभर केलं.
किती पगार होता आता?
किन्नरला पगार नव्हता त्या गाडी ड्रायव्हिंग शिकणे.
मग नुसतं शिकायचं आपलं. हां, पुढं एक वर्ष किन्नर की, पण ड्रायव्हर की कधी शिकली मग?
हां, वर्षभर किन्नरकी करून करून मग ड्रायव्हर.
आणि ते ड्रायव्हर की किती वर्ष केली, कशावर केली?
शिकल्या शिकल्या पिकअपवर लागलो होतो एका 1,500 रुपये महिना.
ही कधीची गोष्ट होता?
बघा ना, आता ह्याला झाले 17 वर्षापूर्वी.
17 वर्ष. हां, मग त्यावेळेला किन्नर की सोडून ड्रायव्हर की केली.
ड्रायव्हर किन्नरकी ड्रायव्हरकी करायसाठी किन्नरकी केली एक 5-6 महिने.
किती
किन्नरकी केल्यानंतर मग ड्रायव्हर झाल्यावर गाडीवर एका पिकअपवर चान्स मिळाला, तर 1,500 रुपये महिन्यानं कामाला लागलो.
हां, तिथून पुढं
तिथून आपल्या इथंच ते लोकलचंच थोड्या दिवस केल्यानंतर मग पुण्यात हे केळीच्या गाडीवर मला चान्स भेटला.
कसली केळीची गाडी?
आयशर होते टेम्पो आपलं, केळी आपल्या इथून घेऊन पुण्याला जायचे ते. हनुमान जाधव म्हणून थेरगाव, हां लातूरच्या इथे, पुण्यामध्ये थेरगाव चौकात आहे चिंचवड, त्यांच्या तिथं 3,000 रुपये महिन्यात कामावर लागलो.
लातूरची होते. आणि मग तिथून पुढं केळीची गाडी किती दिवस केलं ते?
तिथून ते केळाच्या गाडीवर मग बरेच दिवस तिथंच केलं.
किती वर्ष?
साधारण 3 वर्ष केलं
म्हणजे 17 वर्षापूर्वी किन्नरकी सोडून ड्रायव्हरकी केली, पुढं त्यात एक पिकअपवर काम केलं, पुन्हा 3 वर्ष केळीच्या सप्लाय करणाऱ्या गाडीवर काम केलं, आयशरवर.
ड्रायव्हर. हो, हां हां, गाडीवर. हा, आयुष्य.
आयशरच होता. आणि मग तिथून पुन्हा
मग तिथून मग केळीतली हे माहिती झाली आणि त्याचं स्वतःचं कोल्ड स्टोरेज तिथं पिकवायचं होतं त्यांचं. मग त्यांनी स्वतःचा मालातलं कळायला लागल्यामुळं इकडूनच माल बघितलेला. आता बागवानाकडून थोडं माल महाग जायचे ना पहिले, म्हणजे त्यांचं कमिशन वगैरे. पण आता आपण स्वतःचा ड्रायव्हर माल बघायला लागला म्हणजे थोडंसं स्वस्तात माल पडायला लागला त्यांना तिथं. मग हां, मालकाला मग हां जाधव.
मालकाला, जाधवांना. हां,
मग इकडूनच मालातली माहिती झाल्यामुळे मग ती जाधवांबरोबर तिथं असताना तिथल्या बी आजूबाजूच्या व्यापाऱ्यांच्या बऱ्याचशा ओळखी पाळखी झालेल्या होत्या. मग त्या झाल्यामुळं जाधवांना बी माल द्यायचा आणि तिथल्या आजूबाजूच्यांना बी माल द्यायचा. मग हे चालू झालं परत.
ही एवढी प्राथमिक ओळख दत्ताची सांगितल्यानंतर मी आत्ता तुम्हाला धक्का देतो. दत्ता थोडं लांब जा रे निकेतन, थोडं लांब जा. हे जे कोल्ड स्टोरेज आहे ह्या कोल्ड स्टोरेजचा मालक आहे. हे किती मोठं कोल्ड स्टोरेज आहे, तर मी जिथे उभा आहे तिथे 2 कोटीची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे, पलीकडे 2 कोटीची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट असलेले 2 कोल्ड स्टोरेज आहे. तिसरं कोल्ड स्टोरेजचं काम सुरू आहे.
नाही.
ते आयशरचं का ट्रेज आहे.
आहे हां.
आणि ह्या कॅपिटल इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांनी 5 एकर जागा इथे विकत घेतली 30 लाख रुपये एकरनी, बरोबर ना दत्ता?
हो.
आणि आता दत्ताकडं स्वतःचे 10 कंपनीचे इथे कोल्ड स्टोरेजमध्ये तो माल ठेवतो. आणि हे प्री कुलिंगचं सेक्शन आहे दत्ता, बरोबर?
हो.
हे केळीचं प्री कुलिंग आहे.
प्रेस
एकदा चालू करा बरं. प्री कुलिंग करण्यात काय असतं दत्ता, हे कशासाठी करायचं?
ह्याचं आहे ना, हे जे मालाचं टेम्परेचर आहे ना,
हां
आपल्याला 13 डिग्री लागतं आणि हे प्रोडक्टचं टेम्परेचर येत्या वेळेस 25-27 असं असतं.
हां, शेतकऱ्याकडनं जेव्हा माल येतो तेव्हा 25 ते 27 डिग्रीचा आपल्याला प्री कुलिंग करायची असते आधी,
मग त्याचं 25 ते 27 असतं. प्रिकुलिंग करायची गरज असते, त्याचं टेम्परेचर आपल्याला 13पर्यंत आणायचे असते.
राईट. हे प्री कुलिंग चेंबर असे किती येतात आता आपल्याकडे?
आणि 5 आहे.
5.
आणि प्रिकुलिंग ही सिस्टम 5 ते 6 तासामध्ये त्या प्रोडक्टचं 13 डिग्री टेम्परेचर आणू शकते.
केळी आणली की प्री कूल करायची.
तेच प्रोसेस आपण कोल्ड स्टोरेजमध्ये करायचं म्हटलं तर 2 दिवस लागतात.
पण आता हे कोल्ड स्टोरेजचं एवढं ज्ञान कसं आलं? मी एकदम तर आलं नसेल.
नाही नाही, एकदम नाही. काय झालं ते आम्ही डोमेस्टिकचा माल भरायचो, म्हणजे फक्त पुण्याचं लोकल चालायचं.
हां, बरं, दहावी नापास असल्यावर दत्त्याचा शब्द ऐकला डोमेस्टिक. <laughs> डोमेस्टिकचा माल भरायचा पुढं.
डोमेस्टिक म्हणजे आपल्या फक्त भारताचाच व्यापार, म्हणजे भारतातल्या भारतात, आणि एक्सपोर्ट म्हणजे देशाच्या बाहेर असं.
हां हां हां, डोमेस्टिकचं काय करायचं?
मग ते डोमेस्टिक म्हणजे इथल्या इथंच आपलं लोकल चालू होतं, आपलं क्रेटचं इथून भरायचं आणि पुण्याला जायचं, जास्तीत जास्त मुंबई, आणि लयच लांब म्हणलं तर दिल्ली, एवढाच विषय होता.
हां हां
मग नंतर ना काय झालं, एक्सपोर्ट ही एक 8-9 वर्षापूर्वी, पहिले 10 वर्षापूर्वी एवढं एक्सपोर्ट होत नव्हतं ज्यावेळेस आम्ही काम करत होतो त्यावेळेस.
हां हां, ते तू स्वतः काम केलं का ते?
हा, आपण स्वतः म्हणजे हे केळी फार्मरकडून घ्यायची आणि आमच्या व्यापारी जे पुण्याचे होते तिथं नेऊन द्यायचो तेवढंच.
त्यांना द्यायची, सुरुवात तिथून झाली.
हा, सुरुवात तिथून झाली.
ओके, हे किती वर्ष केलं?
हे 4 वर्ष केलं ते, आणि 4 वर्षानंतर हे जे 4 वर्ष ते केलं शिकून घेतलं.
म्हणजे ड्रायव्हर की सोडल्यानंतर आधी हे शिकून घेतलं सगळं. ओके,
ड्रायव्हरकीमध्येच मालाचं काय, कसा माल लागतो ते कळालं ना की
मग कोल्ड स्टोरेजचं कुठून डोक्यात आलं?
ते सांगतो तुम्हाला.
हां,
ते नंतर काय झालं, आपल्या माल नाही त्यात, आपल्या इथं ज्यावेळेस आहे ना माल, त्या रूम आहे त्या तिकडले खाली जाऊया.
माल असेल तिकडं आहे, इकडं बरं. हां, आता हे कोल्ड स्टोरेजमध्ये आपण जाऊ. हां हां, नाही ठीक आहे, कुठलंही चाल. हां,
मग तिथं हे जे मी फक्त पुण्यातलाच व्यापार करायचो ना, म्हणजे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात. मग नंतर काय झालं, ज्यावेळेस एक्सपोर्टला जास्त चालना भेटली आपल्या एरियात, आपला ज्यावेळेस मी 4 वर्ष ते डोमेस्टिकचं केलं ना, नंतर एक्सपोर्ट ह्याच्यामध्ये आलं.
ही कधीची गोष्ट आहे? हां
एक 6-7 वर्षापूर्वी जास्त एक्सपोर्ट व्हायला लागले आपल्या इथून केळी, कारण आपल्या इथली सोलापूर जिल्ह्याची केळी अख्ख्या म्हणजे टिकवण ह्याची जी क्षमता आहे ती भरपूर आहे.
हां, क्षमता आहे, उजनीचं पाणी पण आहे त्यांना.
हा, हे बॅकवॉटरला एवढी केळी आणि ह्या केळीला सोलापूर जिल्ह्यातल्या केळीला एवढी डिमांड वाढली की पूर्ण हब सोलापूर जिल्ह्यात झाला.
हां,
आता आपल्या पूर्ण एक्सपोर्टमध्ये 50% तर आपल्या ह्याच्यातली जाते महाराष्ट्रातलीच केळी.
महाराष्ट्रातून जे म्हणजे जळगावला मागं टाकलं का आता आपण?
जळगावला आपण एक्सपोर्टच्या बाबतीत मागे टाकलं.
वाह, क्या बात आहे. आणि त्यात दत्ताचा मोठा वाटा आहे, कारण दत्ताचा आता बघा एक कोल्ड स्टोरेज आपण दत्ता उघडू.
मग त्याच्यामुळं आणि
हा, पुढं राहिलं आपलं काहीतरी बोलून.
आणि मग ते डोमेस्टिकचं कसं होतं, त्याचं रेट कमी राहायचं ना इथं भारतातल्या भारतात म्हणल्यावर रेट कमी असायचा.
हां हां
मग एक्सपोर्ट आल्यावर शेतकऱ्याला एक्सपोर्टचा रेट 1 रुपया 2 रुपये जास्त भेटायला लागले.
हां
मग शेतकरी माझ्यापासून तुटायला लागले. म्हणजे आता माझा शेतकरी जरी असला तरी 2 रुपये किलो मागं कमी तिकडे जाणार.
हां, जास्त भाव मिळाला तिकडे जाणार. हां, दत्ता किती डिग्री आता कोल्ड स्टोरेजमध्ये आपण जातो, आता हे किती डिग्री टेम्परेचर?
मग त्यावेळेस
13 डिग्री.
13 हो,
आणि हे 14.3 काय
ते 13 14 13 ते 15 पर्यंत मेंटेन लागतं.
हे मेंटेन करायचं. राईट. हां, मग तो शेतकरी तुटायला लागला आणि आता आपण कोल्ड स्टोरेजमध्ये चाललो दत्ताच्या.
13
दहावी नापास असलेल्या दत्तानं फॉर्मल एज्युकेशन आणि इनफॉर्मल एज्युकेशन याच्यातला जो फरक आहे ना तो हा इथे आहे. आता जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली NEP, त्या NEPमध्ये आता ह्या गोष्टी आल्यात. येत्या पाचवीपासूनच हे बघा ना किती सुंदर दिसतंय कोल्ड स्टोरेज, भव्य दिसतंय कोल्ड स्टोरेज. एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीत जसं कोल्ड स्टोरेज असतं आणि ह्या मराठी मुलानं खरोखर दाखवून दिलंय. पुणे विद्यापीठाला मी विनंती करेन की आता तुम्ही इंडस्ट्री आणि याचं जे कोलॅबोरेशन करताना सगळ्यात आधी तर ह्याला बोलवा, हा जो आपला तरुण उद्योजक आहे ना त्याला बोलवा, त्याचा एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टी ही आपल्या महाराष्ट्रासमोर येऊ द्या. दत्ताच्या ह्या मार्गदर्शनाचा सगळ्यालाच उपयोग होईल. दत्ताने सांगितलं की 13 डिग्री सेल्सिअस मेंटेन करायचं. हां, मग त्यावेळेला असं सुचलं की आता आपणच कोल्ड स्टोरेज. हां हां, थंडीच थंडी आहे.
नाही, काय झालं त्यावेळेस मग मला एक्सपोर्टचं काही नॉलेजच नव्हतं.
हां
म्हणजे आपल्याकडे पार्टी पण नव्हती आणि एक्सपोर्टचं कसं होतं, 15-20 दिवस महिना पेमेंट लेट असायचं.
हां
आम्ही काही धाडस करायचो नाही एवढं गरिबीतनं उधार एवढं.
हां,
त्याच्यामुळं मग परत ते देसाई कंपनीचं माझं वेंडर कोड निघाला. मी त्यांना म्हटलं मी सप्लाय करतो तुम्हाला माल, तर त्यांनी येस बोलले. मग त्यांच्याबरोबर काम भरपूर चाललं. मग एक्सपोर्ट त्यांच्याबरोबर तीन वर्ष फुल काम चाललं.
किती वर्ष केलं त्या देसाई बरोबर? वा,
आणि 3 वर्षामध्ये भरपूर म्हणजे ह्या एरियामध्ये सगळ्या वेंडर मिळून एक 30 ते 35 वेंडर होते. त्या सगळ्या वेंडरामध्ये आपलं सगळ्यात जास्त काम चाललं ह्या 3 वर्षात त्या. मग त्यावेळेस काय, इथं माल हार्वेस्टिंग इथं व्हायचा आणि इथून माल जायचा मुंबईला JNPTला, तिथल्या कोल्ड स्टोरेजला, आणि तो दुसऱ्या दिवशी कुलिंगमध्ये जायचा. मग ह्याच्यामुळं बाहेर जो एक्सपोर्ट होतो माल त्याला पोचायची लाईफ त्याचे केळीचे काय म्हणतो आपण त्याचं लाईफ कमी व्हायची. इथून त्याला ह्याला कसं हार्वेस्टिंग झालं की 1 तास 2 तासात कुलिंग जर भेटलं तर त्याची लाईफलाईन वाढते, जवळजवळ 10-15 दिवस वाढते.
कुलिंगला आला पाहिजे तो. किती वाढते तशी? म्हणजे एक तासामध्ये माल कोल्ड स्टोरेजला आला तर 10-15.
आला तर 10 दिवस त्याचे टाइम.
या कोल्ड स्टोरेजमध्ये आता माल आला तर किती दिवस टिकतो?
हा, हे आता आपण इथं 15 ते 20 दिवस ठेवतो आणि इथून पोहोचायला परत 15-20 दिवस. म्हणजे आपल्या केळीला शेल्फ लाईफ आहे ना 35 ते 40 दिवस आपल्या केळीला काही होत नाही.
ओके, एक महिन्याची शेल्फ लाईफ आहे.
पण हेच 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 आपण जर मुंबईला नेलं तर 2 दिवस जायचं ना आपलं.
ओके,
आज माल हार्वेस्टिंग झालेला दुसऱ्या दिवशी कोल्ड स्टोरेजला जायचं आणि त्यावेळेस इथून एवढ्या गाड्या जायच्या, 40-50 गाड्या जायच्या इथून, आणि त्या खाली पण होत नव्हत्या तिकडे.
दुसऱ्या दिवशी पोहोचायला. ओके,
मग ते असंच सुचलं की कोल्ड स्टोरेजचं.
आपणच का करू नये?
हा हा पहिले त्या बनानामध्ये आपलं पहिलं आहे.
मग तुझं पहिलं कोल्ड स्टोरेज का ते मग? वा,
राजा अग्रो म्हणून आपल्या अगोदर होतं, पण ते त्यांनी दुसऱ्या प्रोडक्टसाठी केलं होतं.
बर, मग आपलं हे कधी सुरू?
आणि कोरोनामध्ये काय झालं, कोरोनामध्ये गाड्याच कोण मुंबईला जाणार, म्हणून ते राजा अग्रोमध्ये जे की श्रीपूरला आहे त्यांचं चालू झालं.
फुल झालं सगळं.
हा, मग तिथून हे डोक्यात सुचलं की आपण इथंच.
ओके, मग आपण पहिलंच, ओके, मग हे कोरोना काळात केलं का हे?
हो, कोरोना काय 2020ला केलं.
वा, 2020ला पहिलं कोल्ड स्टोरेज, मग दुसरं
कोल्ड परत 2022.
2022ला, आणि आता तिसरं जे आहे ते दुसरा वेगळा वेगळा.
नाही, ते वेगळा.
आता आपली कॅपॅसिटी किती आहे दोन्हीची मिळून?
दोन्हीची मिळून आपली 100 कंटेनर, 100 कंटेनर, 2000 टन, 2000.
100 टन कंटेनर, 2000 ton. Okay, आणि किती गाड्या वर्षात जातात दत्ता आपल्याकडनं?
वर्षात आता 2500 ते 3000 कंटेनर जातात एक वर्ष.
2,500 ते 3,000 कंटेनर. आणि कुठे कुठे जातात कंटेनर?
हे आखाती देशातच जाते, इराक, इराण, दुबई.
वा, उभा राहायलाही नको वाटायला इथे, इतकं थंडी आहे आता. पण हे साधारणपणे महिन्याला आता वीज बिल किती येतं दत्ता?
वीज बिल सीझन फुल जर चालू असेल तर 9-10 लाख रुपये येत आहे आणि हाफ सीझनमध्ये 4-5 लाख.
हां, ओके. आणि दत्तानी वर सोलारचा पण प्रोजेक्ट केला आहे. थांबा. आणि त्याच्यामध्ये त्याच्यात वीज बिलाची बचत किती टक्के झाली दत्ता?
30-35% बचत झाली.
30-35%. ओके. आणखी कुठल्या कुठल्या पिकामध्ये दत्ता शक्य आहे कोल्ड स्टोरेजची? या ना, या. कोल्ड स्टोरेज आपल्याकडे किती कोणत्या पिकामध्ये आणखी होऊ शकतं?
कोल्ड स्टोरेजला भरपूर आता पेरू आपल्या एरियामध्ये भरपूर वाढायला लागला आहे. पेरू आहे, द्राक्ष आहे, बेदाण्यासाठी चालूच आहे. पण हे आपल्या एरिया केळीसाठीच हाफ झाला आहे, त्याच्यामुळे पूर्ण ह्याच्यावर केळीवरच भर देऊन सगळ्यांचं काम चालू आहे.
आणि आता किती कंपन्याचं आपण कोल्ड स्टोरेजला हे करतो? स्वतःचं किती आहे आणि कंपनी स्वतः आपण एक्सपोर्ट किती करतो?
आपलं स्वतःचं पण आहे, एक्सपोर्ट नाही करत आहे स्वतः, आपण आज कंपन्यांना देतोय, पण आपलं काम आहे फार्मरकडून.
बर बर. काय भावाने खरेदी करतो आपण शेतकऱ्याकडनं?
जे आता रेट चालू असते, हे असं फिक्स रेट काय नसते, मार्केट लेवलनुसार जे चालू आहे ते.
मार्केटला नाही आहे. बर. आणि आपण ॲग्रीमेंट जे करतो ते 5 वर्षाचं करतो.
हां, कंपन्यांबरोबर सोबत 4-5 वर्ष काय 5 कंपन्यांबरोबर आहे.
आता किती कंपन्यांबरोबर आपलं ॲग्रीमेंट आहे? ओके. दत्ता, आता महाराष्ट्रातले बरेच प्रेक्षक तुला बघत असतील. साधारणपणे एका कोल्ड स्टोरेजला आता आपली ह्या कोल्ड स्टोरेजची साईज किती आहे?
आपले दोन्ही मिळून 80,000 स्क्वेअर फूट आहे ट्रकची.
राईट. त्यातला एक कोल्ड स्टोरेज म्हणजे जो जुना कोल्ड स्टोरेज आहे त्याची किती कॅपॅसिटी आहे?
त्याची कॅपॅसिटी पॅक हाऊसमुळं कमी झालेली आहे.
अच्छा, इथं पॅक हाऊस पण आहे का?
हो, पॅक हाऊस आहे, पण पॅक हाऊस बंद स्थितीत आहे.
उघडता येईल का? ओके
पॅक हाऊसमध्ये काम कोण करत नाही, कॉस्ट वाढते.
ओके Okay, fine. पण विदाऊट पॅक हाऊसची साधारणपणे आता एक आपण हां
आणि आता हे ह्याचे 28 कंटेनरची कॅपॅसिटी, म्हणजे 30 कंटेनर.
हां 28 कंटेनरसाठीचा किती खर्च लागतो? आता कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती येतात?
ह्याला म्हणजे 5 CR गेले स्टार्ट.
5 कोटी लागतात. ओके. आणि रिटर्न्स साधारणतः मार्जिन किती आहे?
मार्जिन 50%च्या आसपास आहे.
ओके. आणि उलाढाल आता 5 टनाच्या 5 CRच्या अगेन्स्टमध्ये वार्षिक उलाढाल किती होते?
हे कोल्ड स्टोरेजची कॅपॅसिटी तेवढी आहे, ते नवीनची वेगळी.
आता आपली वार्षिक उलाढाल किती आहे दत्ता?
आत्ता वार्षिक 10 CRच्या नुसतं Cold storage.
10 CRमध्ये. Okay, fine. आणि त्याच्यामध्ये 50% मार्जिन आहे.
हा.
आपल्याकडं किती लोकांना रोजगार दिला जातो आपण?
रोजगार 200 ते 250 लोकांना भेटेल.
आणि किती मजुरी देतो आपण त्यांना
मजुरी त्यांना असं गुप्त कामावर राहते, पण त्यांना जवळजवळ 25 ते 30 हजाराच्या आसपास हजेरी पडते.
महिन्याला?
हो.
पण तेवढे ट्रेन लोक मिळतात का आता?
हां, ट्रेन लोक आता खरं आपल्या इथले महाराष्ट्रीयन लोक शक्यतो ह्याच्यामध्ये खेळायच्या ह्याच्यामध्ये काम करत नाही. हे बंगालचेच लोक आहेत सगळ्याकडे, प्रत्येकांकडे बंगालीच लोक.
मग आपण काय करतो? ओके.
ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढायला लागेल एक वेळ, कारण हे सगळे एकदम <laughs>
हां, हीच हीच खरी गरज आहे. म्हणजे एकीकडे रोजगार मिळत नाही म्हणून लोक ओरडतात, दुसरीकडे दत्तासारख्या माणसाला चांगल्या माणसाची गरज आहे, ती मिळत नाही.
हो हो. मिळत नाही ते. नाही आता ह्यांना आता आपण हिशोब बघितलं ना, सगळे बंगाली आहेत इथं, बाहेर आहेत लोकल आहेत.
बरोबर. आता सगळे बंगाली लोक आहेत तुझ्याकडे, ते आतमध्ये काम करायला लोक तयार नाहीत.
नाहीत नाही.
तसं फार श्रमाचं काम पण नाही आहे, तुझं तर सगळं हे केलंय.
नाही, पण ते नाही ना, कोण करतच नाही आपल्यातलं. 30 ते 35 हजार महिना हजेरी कमवते ते आता सध्या.
बघा. बरं. आणि कॅपिटल इन्व्हेस्टमेंट 5 कोटीची जर झाली तर साधारणपणे बँका तयार असतात का लोन द्यायला?
बँका ते आपलं फायनान्शियलचं सिबिल बघून टॅक्स.
सिबिल. आता तुम्हाला जे लोक बघतायत आता महाराष्ट्रातले लोक, विदर्भातले बघत असतील, पश्चिम महाराष्ट्रातले बघतात, मराठवाड्यातले बघतात, ह्या कुलिंग कोल्ड स्टोरेजच्या बिझनेसमध्ये स्कोप आहे का?
स्कोप आहे, पण ह्याचा कसं आहे साहेब, ज्या एरियामध्ये जे प्रोडक्ट आहे, म्हणजे आता आमच्या इथं कसं झालं, केळी हब होऊन गेलं केळीचं, बरोबर, आमचा एरिया.
तर आहे. बरोबर. आता सांगलीमध्ये द्राक्ष आहे.
हां, मग आता नाशिक आहे, तिथं द्राक्ष आहे, तर तिथं एवढे कोल्ड स्टोरेज आहे मोजायला गावणार नाही तिथे एवढे कोल्ड स्टोरेज. मग ज्या त्या एरियात जसं आता हेच कोल्ड स्टोरेज, बनानाचं कोल्ड स्टोरेज आपण समजा कुठं दुसरीकडं काय उपयोग नाही तिथं.
तर त्याला काही उपयोग नाही.
आता लातूर एरिया आहे, तिथं केळीच नाही, तिथं कोल्ड स्टोरेजचा काय स्कोप नाही.
आता मला सांगा, तुम्ही एवढी मोठी जी प्रगती केली, काय कशामुळे एवढी करू शकलो आपण?
आता काय ते असंच ॲक्सिडेंटली आपण काय कुठलं असं ठरवून नाही ना.
ॲक्सिडेंट नाही, कष्ट असतं त्याच्या मागं.
हा ना, कष्ट आहे पुन्हा माझं आपलं, मी देवाला पण माझी श्रद्धा भरपूर आहे मला, तर माझं माझं माझ्या अंतःकरणानं तर मला देवानंच उचललं इथपर्यंत, असं माझं नाही, व्यसन नाही.
हां. व्यसन कुठलं जातं? कसलंच नाही.
कसं पान खात होतो, ड्रायव्हर करत होतो, आता नाही.
सुपारी? आता बाकी कुठलं व्यसन?
नाही, व्यसन नाही कुठलं.
आता किती वाजता उठतो दादा?
माझे ते दोन लहान भाऊ आहेत, ते दोघं, दोन लहान भाऊ आहेत ते दुसरे, ते दोघं जण आहेत, ते बारके भाऊ.
दोन? हां. कुठे बोलव ना दोन वाहन. दत्ताचे दोन लहान कुठं आहेत?
लहान आहे हे, हा मग भाऊ.
मी दत्ताला मग विचारलं काय व्यसन कुठलं आहे, दत्ता म्हणलं एक कसलंच व्यसन नाही म्हणून.
नाही नाही, व्यसन नाही काय. व्यसन फक्त व्यवसायाचं, दुसरं व्यसन नाही कुठलं.
तुम्हाला दत्ता किती वाजता उठायचं सकाळी?
हा सकाळी 5:30.
रोज?
रोज.
5:30ला उठायचं, मंदिरात पूजा. मी जास्त आता काय इथलंच बघतोय, बाहेरचे पळापळी.
बघत नाही, ह्यांच्याकडे सोडलं.
ह्यांच्याकडे ह्यांचं कंस्ट्रक्शनचं आहे.
रोड कन्स्ट्रक्शनचं वगैरे काम.
मी एक टिप्पर घेतला होता आम्ही, ह्यांनी पण एका टिप्परची जवळजवळ 40-50 वाहनं ह्याच्याकडे केलेली.
आता वाहनं किती आहेत आपल्याकडे?
म्हणजे आम्ही एकत्रच आहे.
अरे बहादर, कसली वाहनं आहेत?
पण
50 वाहनं आहेत बहादराकडे. कसली?
10 टायर वगैरे आहेत आणि स्वतः कामं घेतो ना रोडची.
टिप्पर मशीन.
सख्खे भाऊ आहेत तुम्ही?
हा सर, दुसरा एक बारका आहे.
त्याच्याकडे काय व्यवसाय मग?
ते ना आम्ही केळीचं बघतोय, हा अलग बघतोय.
50 वाहनं म्हणजे 50 ड्रायव्हर झाले.
हो.
100 म्हणजे जवळपास 175 लोक काम करतात टोटल. आणि त्याच्यामध्ये
तो आता वेगळाच व्यवसाय तुमचा,
हा वेगळं.
वेगळा म्हणजे आम्ही मिळूनच आहे, पण
त्याचा नाही.
हाय.
स्पेसिफिक मी बघतो ते.
आता हा तिसरे भाऊ, या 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 या.
हा.
तुमचं शिक्षण किती?
माझं 13वी.
अच्छा, म्हणजे फर्स्ट इयर केलं तुम्ही.
माझं पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि master of जर्नलिझमची degree घेतलेली आहे मी.
You are the most, अरे वा, पत्रकार भेटले मला. कुठे केलं मास्टर ऑफ जर्नलिझम?
सोलापूर युनिव्हर्सिटी.
अच्छा, हे दहावी नापास, हे फर्स्ट इयर आणि हे मात्र ग्रॅज्युएट आहे. ओके, मी यांना एक साधा प्रश्न विचारला, ह्या यशाचं रहस्य काय?
काय रहस्य म्हणजे हेच आपलं प्रामाणिकपणे केलेलं कष्ट, दुसरं काय असं हेच नाही. का तर एकदम म्हणजे झिरोपासूनच सुरुवात आहे ना, असं असं वेगळं काय असं सपोर्ट वगैरे नाही.
तिघाही भावांचे कपडे बघा बरं, खरंच कपडे बघा तुम्ही, किती साधे कपडे आहेत.
अरे अरे,
ह्यांच्याकडे 50 वाहन आहे.
आणि जवळजवळ एक 25-30 कोटीपर्यंत गेलो.
दत्ताचा 10 कोटीचा उलाढाल, तुमचा कितीचा उलाढाल आहे वार्षिक? 30 कोटीची उलाढाल, 10 कोटीची उलाढाल आणि हे दोघं मिळून. हां, तुम्ही काय म्हणाले?
आणि <clears throat> म्हणजे वर्कर वगैरे आहेत 100-200 लोक काम करतात त्याच्यामध्ये.
ह्याच्याकडे सगळे महाराष्ट्रीयनच आहे. हो.
समजे <clears throat> महाराष्ट्रीयनच आहेत आपल्याकडे कामाला.
ओके, आणि कसले काम करता तुम्ही?
ही रोडची कामं घ्यायची, सब कॉन्ट्रॅक्टमध्ये घ्यायची किंवा बॅक टू बॅक घ्यायची, असे कामं.
कंस्ट्रक्शनचं रस्ते.
एका गाडीपासून सुरुवात होती 2012पासून वगैरे.
या की ना.
2012 ते 25 म्हणजे आता साधारणतः 12 वर्षामध्ये.
12 ते
पहिली गाडी कुठली घेतली होती?
BMW 10 tyre होती टिप्पर, आता इथे उभा आहे गाडी ती.
ते तशीच आहे, 11 वर्ष झाले गाडीला.
आणि आता आता अशा EMW किती आहेत आता?
नाही, टाटाच्या वगैरे अशा गाड्या आहेत जवळपास 27-28 गाड्या आहेत, बाकी मशीन आहेत 7-8. पण जे आहे ते गव्हर्नमेंटचेच कामं करतो, बाहेर प्रायव्हेट एक तास पण कोणाचं म्हणजे असं प्रायव्हेट कामात नसतं.
कन्स्ट्रक्शन. ओके, फाईन. कन्स्ट्रक्शनशी.
कन्स्ट्रक्शनचे काम.
चला, तुम्हाला सगळ्या तिघाही भावांना शुभेच्छा आमच्याकडनं.
नाही, तुम्ही आला त्याच्याबद्दल
अहो नाही नाही, असं काय नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, आता तुमच्यापैकी कोणाचाही नंबर दिला की तुफान फोन येणार आहेत, कोणाचा द्यायचा आणि द्यायचा आहे का?
ऑफिसमध्ये असो. नाही, नंबर
<laughs> हां
नंबरचं काय झालंय, आम्ही आतापर्यंत कुठंच काय मुलाखत पण द्यायला नाही, काय नाही असं.
नाही दिलेलंच
हां, आता पहिल्यांदा मुलाखत दिली कारण दत्ताचं यश सेलिब्रेट केलं.
पहिल्यांदाच आता.
हा खरा उद्योगपती आहे माझ्या मते, हा खरा
नाही
100% 100.
उद्योगपती आहे. हां नाही,
नाही, तसं काय एकमेकाच्या साथीनं झाले ना, आमचे एक जीवाचं आहे तिघांचं.
आज पण कसं आहे एकदम म्हणजे <clears throat> म्हणतात ना, एक मोठा भाऊ एक वडिलाप्रमाणे जर सरळ चालला ना तर पाठीमागची व्यवस्थित तसं झालं.
हे वाक्य महत्त्वाचं आहे. घरातला एक कर्ता जो असतो ना, तो एक छोटीशी पायवाट करतो, त्याची वहिवाट कधी होते?
तसं काय नाही.
जेव्हा हे तिघं एकत्रित काम करतात.
हम्म.
आणि हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं.
कसं आहे, यश यश किंवा अपयश ही काय हातात नसतंय, पण मागं सपोर्ट त्यावेळेस जेव्हा मिळतो ना, त्यावेळेस अपयश पण यशामध्ये बदलतं, असं हिशोब.
कम्प्लिटली ॲग्री होतो. थांबूया आपण इथे. आमचा तोच प्रयत्न आहे. हे काही दत्ताच्या कंपनीचं प्रमोशन नाही आहे किंवा ह्यांचंही हे खूप अपघातानं मला देशमुख साहेबांमुळं भेटली ही मंडळी.
हम्म. हम्म.
मी खूप दिवसापासून विचारच करत होतो की असं एकदा टेंभुर्णीला जाऊन इथल्या कोल्ड स्टोरेजवरती महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. माझं महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सला असं म्हणणं आहे की तुम्ही पुणे मुंबईतले अनेक लोक आणता, त्यांना व्यवस्थित डायस देता, पण ह्या लोकांना हे खरे आयकॉन आहेत महाराष्ट्राचे की ज्यांनी महाराष्ट्राला मार्गदर्शन करायला पाहिजे. आणि आता दत्ता माझं एक फार प्रामाणिक आणि प्रांजळ मत झालं, ते तुम्हाला मी सांगतो. ते महाराष्ट्राला अलीकडे खूप प्रकर्षाने सांगतो. आपलं एक समज काय की मराठी मनुष्य उद्योग करू शकत नाही. माझं म्हणणं उलटं आहे की मराठी मनुष्य हा उत्तम व्यवसाय करू शकतो आणि सचोटीनं करतो तो.
हो ना.
बरं.
बरोबर आहे.
फक्त आपल्याकडे जे टिपिकल मध्यमवर्गीय संकल्पना आहे ना की प्रत्येकाने नोकरीच केली पाहिजे, व्यवसाय करायचा पाहिजे.
हा ना, आता काय आहे, आमच्या इथं एवढे लोक शिकलेली पोरं, एवढं मला त्यातलं काही कळतच नाही, घेऊन येते तेवढं ते 10 आणि 12 आणि 15 हजारामध्ये कसं म्हणजे नाही का, बिकट परिस्थिती आहे.
<laughs> थांबूया आपण इथे.
बघायचं म्हणून फाईल बघायची, काय कळत नाही.
<laughs> अरे बात, दत्ताचं साहजिक आहे, दत्ताला काय बघणार त्या पाहिलं.
काय बघणार आहे?
कॅमेरावर Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, NDTV Marathi, Tembhurni.